हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहत आहोत. आत्तापर्यंत आपण सतरा लेक्चर पाहिलेले आहेत. हे आजचं अठरावं लेक्चर असेल. ओके, जानेवारी दोन हजार तेवीसपासून तर जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आपण Oneliner complete केलेलं आहे. हे आजचं नेक्स्ट लेक्चर म्हणजे अठरावं लेक्चर असणार आहे. ओके, तर आजचा पहिला Oneliner आहे एस सी ओ सुरक्षा परिषदेच्या बैठकीत भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व कोणी केलं असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते आहेत अजित डोवाल. ओके, जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत आपले अजित डोवाल. तर यांनी जे काही एस सी ओची ही झाली होती, सुरक्षा परिषद झाली होती, त्यामध्ये भारताचं नेतृत्व केलं होतं किंवा भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं होतं. यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, जे काही राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत अजित डोवाल यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे, जो की केंद्रीय मंत्रिपदाचं मधील जे काही कॅबिनेट मंत्री आहे तर त्यांचा तो दर्जा आहे. ओके, तर ते महत्त्वाचं आहे आणि सलग तिसरी टर्म त्यांची असणार आहे नॅशनल सुर जे काही सिक्युरिटी ॲडवायझर म्हणून आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार समितीवर नियुक्ती करण्यात आली, तर ती कोणाची? राकेश मोहन. ओके, जागतिक बँक आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये विचारली जाते, त्याची स्थापना वगैरे, I M F, World Bank या दोन्हींची स्थापना विचारली जाते आपल्याला. आधी कोणाची स्थापना झाली आहे, त्यांचं हेडक्वार्टर कुठ कुठं आहे, त्यांचे अध्यक्ष कोण आहेत. ओके, अशा स्वरूपाचे दोन्हीचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर जागतिक बँकेच्या अध्यक्षावर आपल्याला दोन हजार तेवीस प्रिलिम्सला प्रश्न विचारलेला आहे अजय बंगा. ओके, तर त्या अनुषंगाने आपल्याला जी काही जागतिक बँकेची आर्थिक सल्लागार समिती आहे त्यावर कोणत्या भारतीयाची नियुक्ती झाली असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर राकेश मोहन हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. ओके, जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार समितीवर त्यांची नियुक्ती झालेली आहे. नंतर पुढचा Oneliner आहे आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ नियंत्रण मंडळावर पुनर्नियुक्ती कोणाची झाली, म्हणजे अगोदरसुद्धा ते होते आणि आता परत एकदा त्यांची पुनर्नियुक्ती झाली, त्यांचं नाव आहे जगजीत पावडिया. ओके, आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ नियंत्रण मंडळ म्हणजे इंटरनॅशनल लेवलला जे काही अंमली पदार्थाचं नियंत्रण करायचं आहे त्या मंडळावर यांची नियुक्ती झालेली आहे, पुनर्नियुक्ती जगजीत पावडिया. पुढचा Oneliner आहे जागतिक सायबर क्राईम निर्देशांक यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे, तर तो आहे भारताचा क्रमांक दहावा. ओके, हा डायरेक्ट एखाद्या वेळेस प्रश्न विचारला जाऊ शकतो जर खूपच अवघड त्यांना प्रश्न जर बनवायचा असेल तर. ओके, जागतिक सायबर क्राईम निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक किती आहे, तर तो आहे दहावा. नंतर पुढचा Oneliner आहे भारताने सहासष्ट स्कूल बस आणि पस्तीस रुग्णवाहिका भेट दिलेला देश कोणता आहे, तर तो आहे नेपाळ. ओके, नेपाळ भारताने सहासष्ट स्कूल बस आणि पस्तीस रुग्णवाहिका भेट दिलेल्या आहेत. आता डायरेक्ट असा प्रश्न विचारण्यापेक्षा ते मग स्कूल बस, रुग्णवाहिका किंवा अजून काय काय आपण जे काही भेट वगैरे देतोय तर ते कोणत्या देशाला देण्यात आले असं आपल्याला विचारलं जाऊ शकतं. ओके, नेपाळ आहे. आणि आपण एकदा Oneliner पाहिला होता की सर्वात जास्त अनुदान देणारा किंवा सर्वात जास्त कर्ज भारताने दिलेला देश कोणता आहे, तर तो भूटान आहे. ओके, ते लक्षात ठेवायचं आपल्याला, भूतानचा तिथं क्रमांक आहे, तिथं नेपाळ नाही आहे. ओके, त्या अनुषंगाने हे Oneliner लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा Oneliner आहे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? सदानंद दाते. ओके, आता हे आपल्याला जोड्या लावण्यासाठी विचारलं जाऊ शकतं, एका साईडला एजन्सीज आणि दुसऱ्या साईडला महासंचालक किंवा त्याचे जे काही चेअरमन किंवा अध्यक्ष असतील त्यांचे नाव. आता हे सदानंद दाते महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचे असल्याकारणाने आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. N I N I A महासंचालकपदी नियुक्ती सदानंद दाते. नंतर पुढचा Oneliner आहे छत्तीसवा पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसचा जो देण्यात आला तो कोणाला देण्यात आला? डॉक्टर विजय भटकर. ओके, आता हे पुण्यभूषण पुरस्कार आत्तापर्यंत छत्तीस झालेले आहेत, परंतु हा जो काही चोवीसचा देण्यात आला तो डॉक्टर विजय भटकर यांना देण्यात आलेला आहे. मग त्या अनुषंगाने आपल्याला महत्त्वाचा आहे छत्तीसवा पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस डॉक्टर विजय भटकर. नंतर पुढचा Oneliner आहे मायक्रोसॉफ्ट विंड विंडोजचे नवीन प्रमुख किंवा नवीन प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झाली? तर पवन कुमार दावलुरी. ओके, पवन कुमार दावलुरी यांची मायक्रोसॉफ्ट विंडोजच्या नवीन प्रमुखपदी निवड झालेली आहे. ओके, पुढचा Oneliner आहे भारतातील पहिले एकात्मिक तेल पाम प्रक्रिया युनिट कुठं आहे? तर ते अरुणाचल प्रदेशमध्ये. भारतातले जे काही एक इंटिग्रेटेड पाम तेल ऑइलचं जे काही प्रक्रिया युनिट आहे ते अरुणाचल प्रदेश इथं पहिलं असल्याकारणाने ते आपल्याला महत्त्वाचं आहे. एकात्मिक तेल पाम किंवा पाम तेल एकात्मिक प्रक्रिया युनिट आहे अरुणाचल प्रदेश. ओके, हा महत्त्वाचा Oneliner आहे, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे कृषी एकात्मिक कमांड आणि कंट्रोल सेंटर अनावरण कुठं करण्यात आले? नवी दिल्ली येथे. ओके, कृषी एकात्मिक कमांड आणि कंट्रोल सेंटरचं अनावरण करण्यात कुठं आले? नवी दिल्ली इथं. कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी ते केलेलं आहे. ओके, कृषी एकात्मिक कमांड आणि कंट्रोल से कंट्रोल सेंटर युनिट नवी दिल्ली, कृषी मंत्री अर्जुन मुंडा. आता आपले जे काही महाराष्ट्र राज्य आहे तर महाराष्ट्राला सर्व म्हणजे सर्वात चांगलं कृषी खातं किंवा सर्वात चांगलं कृषी म्हणून पहिला क्रमांक भेटलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला हे विचारलं जाऊ शकतं. ओके, कृषी एकात्मिक कमांड आणि कंट्रोल सेंटर अनावरण नवी दिल्लीत झालेलं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, आता हे जे काही कृषी मंत्री होते अर्जुन मुंडा, हे दोन हजार चोवीसचे जे काही इलेक्शन होणार होते आपल्याला लोकसभेचे अठरावी लोकसभा, त्या अगोदर ते कृषी मंत्री होते. आत्ता नवीन कृषी मंत्री कोण झालेले आहेत केंद्रीय कृषी मंत्री, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, ते मध्य प्रदेशचे आहेत, तर कोण नवीन कृषी मंत्री झालेला आहे केंद्रीय कृषी मंत्री, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर पुढचा Oneliner आहे भारतातील पहिले लघुस्तरीय एल एन जी युनिटची स्थापना कुठं करण्यात आली? तर ते मध्य प्रदेश इथे. ओके, भारतातलं पहिलं लघुस्तरीय L N G unit liquefied natural gas जो काय आहे तर त्याचं लघुस्तरीय युनिट कुठं मध्य प्रदेशमध्ये सुरू करण्यात आले आणि ते भारतातलं पहिलं असणार आहे, त्या अनुषंगाने महत्त्वाचं आहे. ओके, आता सध्या एल एन जी किंवा liquefied nat natural gas, hydrogen जे हायड्रोजन गॅस किंवा ग्रीन हायड्रोजन ह्या सध्या संकल्पना जास्त चर्चेत आहेत, त्यामुळे यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. राज्यसेवा पूर्व परीक्षा सतराला वाटतंय मला एकदा प्रश्न विचारला होता बायोडिझेलचं जे काही नवीन हे झालं होतं तर नवीन शिफारस आली होती किंवा विधेयक मांडलं होतं त्या अनुषंगाने. तर तसंच आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण हायड्रोजन गॅस आणि जे काही नॅचरल गॅस आहे ते सध्या जास्त चर्चेत आहेत. ओके, त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारतातलं पहिलं लघुस्तरीय एल एन जी युनिट कुठं सुरू करण्यात आले? मध्य प्रदेश इथं. नंतर पुढचा Oneliner आहे नॉर्दर्न कोलफील्डच्या सी एम डीपदी नियुक्ती कोणाची करण्यात आली? बी साईराम. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप खूप कमी आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे सुरत डायमंड बाजाराच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? गोविंद ढोलकी. आता यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण ते सुरतचं आहे ऑलरेडी. आणि नंतर मग जे काही म्हणजे नॅशनल लेवलचा इश्यू नाही येतो किंवा ते न्यूज नाही, त्या अनुषंगाने आपल्याला चान्सेस कमी आहेत यावर विचारण्याचे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँड कोणता? आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप खूप जास्त आहेत. जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँड कोणता? एल आय सी आहे. आणि दुसरा क्रमांक कुठं आहे, कोणाचा आहे? तर Cathay life insurance Taiwan. Okay, तैवानचं जे काही कॅथी लाईफ इन्शुरन्स आहे त्याचा दुसरा क्रमांक आहे जगात. म्हणजे जगातील सर्वात मजबूत म्हणजे काय, तर तुम्ही जे काही इन्व्हेस्ट कराल किंवा विमा वगैरे काढाल तर तो रिटर्न मिळण्याचे प्रमाण जास्त किंवा विश्वसनीय अशा सगळ्या बाबतीतलं हे सर्वात मजबूत किंवा सर्वात परफेक्ट स्ट्रॉंग असणारं विमा ब्रँड आहे L I C. Okay, L I सीची स्थापना कधी झाली आहे त्याचं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. एल आय सी अजून आपण दोन तीन ठिकाणी रेफरन्समध्ये पाहिलेलं आहे. ओके, या Oneliner लेक्चरमध्ये, तर ते महत्त्वाचं आहे. एल आय सीला D S S D S I I दर्जासुद्धा भेटलेला आहे. ओके, अजून एल आय सीसोबत कोणत्या इन्फो कॉर्पोरेशनला भेटलेलं आहे, जी इन्सु इन्शुरन्स कॉर्पोरेशन आहे, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण हे लेक्चरमध्ये ऑलरेडी बघितलेलं आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे असोचॅमच्या अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आली संजय नायर यांची. ओके, जे काय असोचॅम ही संघटना आहे तर त्याच्या अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आली संजय नायर. आता हे जे काही संघटना वगैरे असतात किंवा महत्त्वाच्या ऑर्गनायझेशन आहेत तर त्यांचं आपल्याला सहसा जोड्या लावण्यासाठी विचारलं जातं. एका साईडला असोचॅम, दुसऱ्या साईडला नावं दिली जाईल. ओके, नावं दिलं जाईल. नंतर मग जे डिक्की असेल, ओके, फिक्की असेल, यांच्या साईडला एका साईडला नावं दिलं जातात आणि दुसऱ्या साईडला ती संघटना दिली जाते. आधी मग जोड्या लावण्यासाठी विचारलं जातं. ओके, तर हे संजय नावर लक्ष नायर लक्षात राहू द्या, असोचॅम अध्यक्षपदी नियुक्ती त्यांची झालेली. नंतर सतलज जलविद्युत निगमने कोणासोबत भागीदारी केली? तर ते I I T पटनासोबत गेलेली. जे काही मग त्यांची इफिशियन्सी वाढवणे किंवा जे काही मॅनेजमेंट असेल, ओके, इम्प्रूव्हमेंट असतील काही गोष्टी, त्यासाठी भागीदारी केलेली आहे सतलज जलविद्युत निगमने I I T Patna. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. ओके, यावर नंतर पुढचा Oneliner पहा, युरिया आयात बंद करण्याची घोषणा वर्ष दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार पंचवीसपर्यंतच आपण युरिया आयात करायचं, त्यानंतर आपण बंद करणार आहोत युरिया आयात आयात. ओके, तर त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे महत्त्वाचे आहे, दोन हजार पंचवीसपर्यंतच आपण युरिया आयात करणार आहोत, त्यानंतर मग बंद करणार आहोत. नंतर पुढचा Oneliner आहे लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी बँक. म्हणजे काय, लक्षद्वीप आपलं केंद्रशासित प्रदेश आहे, त्यामध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी बँक कोणती आहे? तर ती आहे H D F C. Okay, H D F C बँकेने लक्षद्वीपमध्ये शाखा उघडलेली आहे आणि ती पहिली खाजगी बँक असणार आहे.
नंतर शेतकऱ्यांना बाजरीच्या बियांचे मोफत वाटप करणारं राज्य आहे राजस्थान. ओके, आता बाजरीच्या बियांचे मोफत वाटप करणारं राज्य आहे राजस्थान. आपल्याला बाजरी म्हटलं की महाराष्ट्र वगैरे वाटू शकतं, त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं आहे आणि यावर बरेच लोक चुकणार आहेत, त्या अनुषंगाने हे आपल्याला लक्षात ठेवायचे. शेतकऱ्यांना बाजरीच्या बियांचे मोफत वाटप करणारं राज्य आहे राजस्थान. नंतर पुढचा Oneliner आहे आपला सी बी एस ई प्रमुखपदी निवड झाली आहे राहुल सिंग यांची. हे परत एकदा एका साईडला संघटना किंवा जे काही ऑर्गनायझेशन असतील त्या आणि दुसऱ्या साईडला त्यांची नावं आपल्याला विचारले जातात. यावर वन लाईनरसुद्धा विचारला जाऊ शकतो. सी बी एस ई प्रमुखपदी निवड झाली राहुल सिंग यांची. ओके, जे काही नीटच्या परीक्षा वगैरे गोंधळ वगैरे आहे त्या अनुषंगाने सी बी एस ईवर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कुठं सुरू करण्यात आला आहे? तर तो कॅफे शालीमार बाग दिल्ली येथे सुरू करण्यात आला आहे आणि त्या कॅफेचं नाव आहे Soma the kitchen. Okay, Ayurvedic cafe म्हणजे काय, तर जे काही आपण नाश्त्याला वगैरे गोष्टी खातो किंवा जे काही इतर गोष्टी असतील ज्या जेवणाच्या वगैरे वेळेस वापरतो आपण, त्यामध्ये कांदा लसूण हे प्रमाण कमी करणं किंवा आयुर्वेदिकरित्या जे काही मसाले वगैरे असतील ते वापरायचे. ओके, म्हणजे बाकीचे काही केमिकल ज्या काही गोष्टी असणार आहेत त्यांचा कमी वापर करायचा. तर असा भारतातला पहिला आयुर्वेदिक कॅफे आहे Soma the kitchen, Shalimar Bagh Delhi येथं. ओके, सोमा the kitchen हे त्याचं नाव आहे. तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे जे काही किचन आहे ना, आयुर्वेदिक कॅफे आहे किंवा सोमा the kitchen आहे, तर ते महर्षी आयुर्वेद जे काही हॉस्पिटल आहे नवी दिल्लीतलं तिथे ते सुरू करण्यात आलेलं आहे. ओके, एवढं जरी लक्षात राहिलं सोमा the kitchen Shalimar Bagh Delhi किंवा फक्त दिल्ली जरी लक्षात राहिलं तरी सफिशियंट आहे. नंतर पुढचा Oneliner आहे भगवान शिव व देवी पार्वती यांच्या मिलनाचे स्मरण करणारा जो काही गणगौर महोत्सव आहे तर तो कुठं साजरा करण्यात येतो किंवा कुठं साजरा झाला आहे, तर तो आहे गणगौर महोत्सव राजस्थान इथं, भगवान शिव आणि देवी पार्वती. आता फक्त गणगौर महोत्सव राजस्थान असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो जोड्या लावण्यासाठी, किंवा गणगौर महोत्सवामध्ये कोणत्या दोन देवांचे किंवा देव आणि देवताचं मिलन होतं किंवा मिलनाचं स्मरण आहे, हो स्मरण महोत्सव आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोन हजार दोन हजार सतरा राज्यसेवा प्रिलिम्सला एकदा प्रश्न विचारला होता, तीज हा जो काही सण आहे तर त्यामध्ये कोणत्या देवाचं वर्चस्व असतं किंवा कोणत्या देवाचा देवासाठी तो साजरा केला जातो. ओके, तीज हा उत्सव, तर त्याच अनुषंगाने आपल्याला भगवान शिव व देव पार्वती यांच्या मिलनाचे स्मरण करणारा जो गणगौर महोत्सव आहे तो राजस्थान येथे सेलिब्रेट केला जातो. किंवा डायरेक्ट एका साईडला महोत्सव आणि दुसऱ्या साईडला राज्य असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, नंतर पुढचं वन लाईन आहे भारतातील पहिली वातावरणीय संशोधन प्रयोगशाळा कुठं? भोपाळ येथे सुरू करण्यात आली. भारतातली पहिली वातावरणीय संशोधन प्रयोगशाळा भोपाळ. नंतर पुढचा वन लाईन आहे जगातील दोन हजार तेवीसमधील सर्वात प्रदूषित शहर कोणतं आहे? तर ते आहे बेगुसराय बेगुसराय बिहार. ओके, बेगुसराय बिहार हे जगातलं दोन हजार तेवीसमधलं सर्वात प्रदूषित शहर आहे. आणि सर्वात प्रदूषित केंद्र सॉरी सर्वात प्रदूषित राजधानी म्हटलं तर ती दिल्ली. ओके, आणि जे काही दोन हजार तेवीसचा जो काही प्रदूषित शहरांचा रिपोर्ट आला किंवा प्रदूषणाच्या बाबतीतला जो काही अहवाल आला त्यामध्ये पहिले दहा जे शहर आहेत त्यातले नऊ शहरं हे भारतातले आहेत. ओके, त्या अनुषंगाने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
जगातील दोन हजार तेवीसमध्ये सर्वात प्रदूषित शहर आहे बेगुसराय. आणि जर केंद्रशास केंद्रशासित प्रदेश म्हणतो मी, तर हे राजधानी म्हटलं तर ते दिल्ली आहे. आणि पहिल्या दहापैकी नऊ प्रदेश हे किंवा नऊ शहरे हे भारतातले आहेत. नंतर पुढचा वन लाईन आहे, शार्क माशांच्या शरीरातील अवयवांच्या अवैध वापरात सॉरी अवैध व्यापारात अव्वल राज्य कोणतं आहे? तर ते आहे तमिळनाडू. ओके, म्हणजे काय शार्क मासे असतात, त्या शार्क माशाचे जे काय अवयव आहेत, ओके, त्याचा अवैध व्यापार करणे किंवा वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरणं, तर त्यामध्ये अव्वल राज्य कोणतं आहे? तर तमिळनाडू आहे. ओके, तमिळनाडू लक्षात ठेवायचं आपल्याला. शार्क माशाचे जे काही अवयव अवैध वापर आहे किंवा व्यापार आहे त्याच्या बाबतीत तमिळनाडूचा प्रथम क्रमांक आहे किंवा अव्वल राज्य आहे. नंतर पुढचा वन लाईन आहे, गुगल डीप माइंडचे कृत्रिम बुद्धिमत्ता उत्पादने कोणते आहेत किंवा गुगल डीप माइंडने कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा ए ए I जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्स उत्पादने म्हणतो तर ते कोणते आहेत? त्याची सीमा आणि अल्फा जिओमेट्री. ओके, सीमा आणि अल्फा जिओमेट्री हे नाव लक्षात ठेवायचे. तर ते कशाच्या संदर्भातले आहेत असाही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. सीमा आणि अल्फा जिओमेट्री कशाच्या संदर्भात आहेत किंवा कोणाची कृत्रिम बुद्धिमत्ता उत्पादने आहेत, तर ते आहेत गुगल डीप माइंडचे. ओके, हे दोन्ही आपल्याला व्हाईस वर्षा लक्षात ठेवायचे, त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं वन लाईन आहे, piezo electric bone conduction hearing implant करणारं भारतातलं पहिलं सरकारी रुग्णालय कोणतं आहे? Command hospital Pune. Okay, आता हे काय पिझो इलेक्ट्रिकवर डिपेंड असणारं bone conduction hearing implant, okay, hearing implant करणारं भारतातलं पहिलं सरकारी रुग्णालय. सरकारी रुग्णालय खूप महत्त्वाचं आहे, कमांड हॉस्पिटल पुणे. ओके, जे काही मिलिटरी हॉस्पिटल आहे तर त्यांचं हे कमांड हॉस्पिटल पुणे इथं आहे. ओके, नंतर पुढचं वन लाईन आहे, कर्करोगावरील भारतातील पहिली जीन थेरपी सुविधा कोण कुणी डेव्हलप केली किंवा कुणी त्यासाठी मदत केली? I I T Bombay. Okay, कर्करोगावरील पहिली जीन थेरपी सुविधा हे महत्त्वाचं आहे, कारण कर्करोग सध्या जो काही सध्याचं प्रमाण वाढतं आहे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तर त्या अनुषंगाने आपल्याला हे विचारलं जाऊ शकतं. बायोटेक्नॉलॉजी जी एस फोरमध्ये सुद्धा हे प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण कर्करोगावरील भारतातली पहिली जीन थेरपी आहे ही जीन थेरपी सुविधा I I T Bombay. पुढचा वन लाईन आहे, जगातील सर्वात शक्तिशाली लेझरचं अनावरण कोणी केलं तर ते आहे रोमानिया. ओके, सर्वात शक्तिशाली लेझर रोमानिया. पुढचा वन लाईनर, रोगांचे निदान करण्यासाठी नॅनो सेन्सरचे अनावरण करणारं I I T कोणतं आहे? तर ते आहे I I T Jodhpur. म्हणजे काही रोग वेगवेगळे रोग आहेत त्यासाठी काही ठिकाणी आपल्याला नॅनो सेन्सर्स लागतात. ओके, तर ते नॅनो सेन्सरचे अनावरण करणारं I I T आहे जोधपूर, रोगांचे निदान करण्यासाठी. नंतर पुढचा वन लाईनर आहे, गगनयान मोहिमेदरम्यान अंतराळवीरांना मदत करण्यासाठी विक्रम साराभाई स्पेस सेंटरचे ॲप्लिकेशन कोणतं आहे किंवा कोणतं ॲप्लिकेशन त्यांनी डेव्हलप केले, त्याचं नाव आहे सखी. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला. गगन मोहिमेदरम्यान जे काही गगन मोहिमेदरम्यान आपले अंतराळवीर जाणार आहेत त्यांना मदत करण्यासाठी किंवा काही गरज असेल, ओके, त्यांना गायडन्स करण्यासाठी विक्रम साराभाई स्पेस सेंटरने सुरू ॲप्लाय ॲप्लिकेशन जे काही लॉन्च केले त्याचं नाव आहे सखी. नंतर पुढचा म्हणणार आहे, चांद्रयान तीन जे काही त्याचं लँडिंग झालं तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला, तर जिथं त्याचं लँडिंग झाले त्या साईटचं नामकरण काय करण्यात आले किंवा साईटला काय नाव देण्यात आले, तर ते आहे शिवशक्ती. ओके, शिवशक्ती. जे काय चंद्रयान तीन आपलं झालं म्हणजे चौदा जुलै दोन हजार तेवीसला त्याचं प्रक्षेपण झालं आणि ते लँड चंद्राचं दक्षिण ध्रुवावर जे लँड झालं ते तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला झाले. तर जिथं ते लँड झालं त्याचं नाव ठेवण्यात आलं शिवशक्ती. ओके, आणि तेवीस ऑगस्टला आपण अंतराळवीर दि हे अंतराळ दिन म्हणून सुद्धा सेलिब्रेट करतो. ओके, म्हणजे तो घोषणा केलेली आहे कारण तिथं व्यवस्थित यशस्वीरित्या आपण चंद्रयान तीन लँडिंग केलेलं आहे. ओके, लक्षात ठेवायचं. नंतर चंद्रयान टू विक्रम लँडरचा अपघात झालेलं ठिकाण तिरंगा, म्हणजे जिथं आपलं चंद्रयान टू गेलं होतं आणि जिथं विक्रम लँडरचा अपघात झाला किंवा जिथं ते पडलं जोरात ॲब्रप्टली, तर त्या ठिकाणाचं नाव आहे तिरंगा. तसंच जे काही चंद्रयान एक होतं आपलं, त्याचं मून इम्पॅक्ट प्रोब जिथं उतरलं होतं त्या ठिकाणाचं नाव आहे जवाहर पॉईंट. ओके, जवाहर पॉईंट किंवा त्याला जवाहर स्थळ म्हटलं जातं. आता हे जोड्या लावण्यासाठी सुद्धा विचारलं जाऊ शकतं, चंद्रयान तीन दोन एक एक दोन तीन आणि ते जिथं ना अपघात झाला आहे किंवा जे उतरलं आहे तर त्या ठिकाणांची नावं, असं हे जोड्या लावण्यासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा मग डायरेक्ट आपल्याला Oneliner विचारला जाऊ शकतो. ओके, तर चंद्रयान तीनच्या बाबतीत चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस सॉरी चौदा जुलै दोन हजार तेवीस आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस या दोन्ही डेट महत्त्वाच्या आहेत. शिवशक्ती पॉईंट महत्त्वाचा आहे, चंद्रयानच्या टू बाबतचा तिरंगा पॉईंट महत्त्वाचा आहे, चंद्रयान एन वन बाबत जवाहर पॉईंट किंवा जवाहर स्थळ महत्त्वाचं आहे. ओके, त्यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिले tri service common defence station कुठं सुरू करण्यात आले, तर ते मुंबई येथं. आता ट्राय सर्व्हिस म्हणजे काय, जे काही आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स आहे त्यासाठीचं कॉमन डिफेन्स स्टेशन असणार आहे, त्यांच्यामध्ये जे काही कोऑर्डिनेशन असेल, ओके, कोऑर्डिनेशन वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी असतील त्यासाठीच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा ते भागीदारी जास्त प्रमाणात वाढवण्यासाठीचं हे मुंबई इथं tri service common defence station सुरू करण्यात आले. आणि ह्याचं जे काही नियंत्रण आहे, ओके, किंवा परमनंट नियंत्रण असणार आहे तर ते नेव्हीचं असणार आहे, कारण तिकडं मुंबईमध्ये ते नेव्ही जास्त स्ट्रॉंग आहे. ओके, त्या अनुषंगाने tri service common defence station Mumbai इथं सुरू करण्यात आलेलं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील दुसरे खाजगीरित्या विकसित रॉकेट कोणते? भारतातलं पहिलं खाजगीरित्या विकसित रॉकेट कोणते, तर त्याचं नाव आहे विक्रम एस, हैदराबादनी ते बनवलेलं आहे. तसंच सॉर्टेड नावाचं तमिळनाडूचं हे दुसरं खाजगीरित्या विकसित रॉकेट आहे. हे दोन्ही महत्त्वाचे आहेत कारण ते खाजगीरित्या विकसित केलेले रॉकेट आहेत भारतातले. ओके, पहिले एक दोन महत्त्वाचे आहेत, त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, पहिलाही विचारला जाऊ शकतो आणि दुसराही विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, भारताची चंद्रयान चार मोहीम कधी जाणार आहे, तर ती दोन हजार अठ्ठावीसमध्ये. ओके, आपण एक दोन तीन कुठं लँड झालं, काय झालं, कुठं दुर्घटना झाली हे गोष्टी पाहिल्या. तर चौथी जी काय चंद्रयान मोहीम आहे भारताची तर ती दोन हजार अठ्ठावीसमध्ये जाणार आहे. ओके, नंतर पुढचा Oneliner एन I A महासंचालक सदानंद दाते आपण बघितलं.
महाराष्ट्र केडरचे I P S होते ते. नंतर एन डी आर एफ जे आहे तर त्याचे प्रमुख पियुष आनंद. ओके, जसं एन I A महासंचालक एका साईडला जोड्या दुसऱ्या साईडला नाव असं आपल्याला हे केलं जाऊ शकतं, तसंच एन डी आर एफ प्रमुख म्हणून पियुष आनंद यांची नियुक्ती झालेली आहे, I P S Uttar Pradesh cadre. नंतर Bureau of Police Research and Development, त्याला बी पी आर ओ म्हटलं जातं. Okay, B P R D म्हटलं जातं, Bureau of Police Research and Development, त्याच्या अध्यक्षपदी किंवा त्याच्या प्रमुखपदी राजीव कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. ओके, राजीव कुमार राजस्थान. नंतर एस बी जी महानिरीक्षक लव कुमार, एस पी जी जे आहे ओके स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप, तर त्याच्या महानिरीक्षकपदी लव कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. नंतर पहिले भारतीय अंतराळ पर्यटक कोण ठरणार आहे तर ते गोपी थोटाकुरा ठरणार आहे. ओके, हे इंजिनियर आहेत आणि बिझनेसमॅन आहेत आणि जे जेफ बेजोस जे अमेझॉनचे मुख्य आहेत त्यांनी जे काही अंतराळवीरासाठी किंवा अंतराळ पर्यटनासाठी मोहीम सुरू केली त्या अंतर्गत पहिल्या जे काही अंतराळ पर्यटनासाठी जाणार आहेत त्यामध्ये गोपी थोटाकरा थोटाकुरा यांचं नाव आहे. ओके, ते बै पहिले भारतीय अंतराळ पर्यटक ठरणार आहेत. ओके, अंतराळ पर्यटक ठरणार आहेत गोपी थोटाकुरा. ओके, हे महत्त्वाचं आहे. मग राकेश शर्मा वगैरे ते अंतराळयानासाठी गेले होते परंतु पर्यटक म्हणून ते गेलेले नव्हते. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. पहिले भारतीय अंतराळ पर्यटक गोपी थोटाकुरा. नंतर पुढचा Oneliner आहे सर्व सर्वोत्कृष्ट महिला मीडिया व्यक्ती श्रेणी अंतर्गत चमेली देवी जैन पुरस्कार कोणाला देण्यात आला दोन हजार चोवीसचा? ग्रीष्मा कुठार आणि रितिका चोप्रा. आता हा महिलांसाठीच आहे, महिला मीडिया व्यक्ती श्रेणी अंतर्गत चमेली देवी जैन पुरस्कार, तर तो ग्रीमी ग्रीष्मा कुठार आणि रितिका चोप्रा. आता हा हा प्रश्न आपल्याला विचारण्याचे चान्सेस जी एस टू पक्ष दबाव गट किंवा जे काही प्रसारमाध्यम आहेत त्या अनुषंगाने आपल्याला तो विचारला जाऊ शकतो. ओके, जी एस टू राज्यसेवा मेन्ससाठी इकडं विचारण्याचे चान्सेस जरा कमी आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे the idea of demography democracy पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर Sam Pitroda. Okay, I the डॅ idea of democracy पुस्तकाचे लेखक आहेत सॅम पित्रोदा. यांच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. सॅम पित्रोदा हे जे काही राष्ट्रीय ज्ञान ज्ञान आयोग होतं दोन हजार पाच ते आठ या कालामध्ये, तर त्याचे ते अध्यक्ष होते, the I the idea of democracy. Okay, नंतर पुढचा Oneliner आहे Just a Mercenary Notes from My Life and Career. Okay, या पुस्तकाचे लेखक कोण आहे? डी सुब्बाराव. हे आर बी आयचे गव्हर्नर होते D Subbarao. Just a Mercenary Notes from My Life and Career हे त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे. हे आपल्याला जोड्या लावण्यासाठी किंवा डायरेक्ट विचारलं जाऊ शकतं. आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आले? प्राध्यापक मीना चरण यांना. ओके, आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार दोन हजार चोवीस. नंतर पुढचा Oneliner आहे इलेक्शन कमिशनतर्फे नियुक्त होणारे राष्ट्रीय दिव्यांगजन आयकॉन कोण आहे तर ती शीतल देवी. ओके, शीतल देवी यांना दोन्ही हात नाही आहे तरी त्या हे आहेत. ओके, म्हणजे तिरंदाजी वगैरे ते करतात, गोल्ड मेडल वगैरे त्यांना भेटलेलं आहे, तर त्या अनुषंगाने महत्त्वाचं आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियातर्फे होणारी राष्ट्रीय दिव्यांगजन आयकॉन ओके शीतल देवी.
येस, ओके, हे महत्त्वाचं आहे, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिल्या इंडोर ॲथलेटिक्स अँड ॲक्वॅटिक केंद्राचं उद्घाटन कुठं करण्यात आले? तर ते ओरिसा येथे. ओके, भारतातील पहिले इंडोर ॲथलेटिक्स इंडोर ॲथलेटिक्स आणि ॲक्वॅटिक केंद्र दोन्हीचं उद्घाटन कुठं करण्यात आले? ओरिसा एकाच ठिकाणी. ओके, नंतर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये जे होणार आहे आत्ता पॅरिस ऑलिम्पिक, त्यामध्ये भारताचा ध्वजवाहक कोण आहे? तर शरद कमल हे ध्वजवाहक आहेत. ओके, शरद कमल हे टेबल टेनिसपटू आहेत. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताचे ध्वजवाहक ते असणार आहेत शरद कमल. नंतर पुढचं Oneliner आहे, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा करणारा पहिला भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? विराट कोहली. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा करणारा पहिला भारतीय विराट कोहली. नंतर पुढचा Oneliner, ए टी पी रँकिंगमध्ये अव्वल स्थानावर असलेला इतिहासित इतिहासातील सर्वात वयस्कर टेनिसपटू नोवाक जोकोविच. हे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ए टी पी रँकिंगमध्ये अव्वल स्थानावर असणारा पहिला कोण आहे, म्हणजे अव्वल स्थानावर कोण आहे सध्या? नोवाक जोकोविच आहे आणि तो सर्वात वयस्कर टेनिसपटू सुद्धा आहे. ओके, आता ही जी काही ए टी पी आहे ती असो असोसिएशन ऑफ जे काही टेनिस आहेत, ओके, टेनिस प्लेअर आहे, तर त्यांची ती असोसिएशन आहे आणि त्यांच्या रँकिंगमध्ये अव्वल स्थानावर असलेला इतिहासातील सर्वात वयस्कर टेनिसपटू आहे नोवाक जोकोविच. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, पॅरिस ऑलिम्पिक ज्युरी दोन जे काही पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे त्यामध्ये ज्युरी मधील पहिली भारतीय महिला कोण असणार आहे? तर बिल्किस मीर. ओके, बिल्किस मीर हे पॅरिस ऑलिम्पिक ज्युरीमधील पहिली भारतीय महिला असणार आहे. तर यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner, क्ले कोर्टवरील A T P master, A T P आपण वर बघितलं, क्ले कोर्टवरील ए टी पी मास्टर्स एक हजार स्पर्धेतील सामना जिंकणारा पहिला भारतीय पुरुष टेनिसपटू कोण आहे? सुमित नागल. ओके, सुमित नागल सामना जिंकणारा पहिला भारतीय पुरुष टेनिसपटू सुमित नागल. कशावरील? क्ले कोर्टवरील ए टी पी मास्टर्स एक हजार स्पर्धेतील सामना जिंकणारा पहिला भारतीय पुरुष टेनिसपटू सुमित नागल. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? हरिंदर सिंग. ओके, भारतीय महिला हॉकी संघाचा जो काही प्रशिक्षकपद आहे तर त्याच्या नियुक्ती करण्यात आली हरिंदर सिंग यांची. भारतीय महिलाचं जे काही क्रिकेट संघ आहे त्याच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली हे आपण ऑन ऑलरेडी बघितले, ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, तर इथं आपण थांबूयात. नेक्स्ट लेक्चरमध्ये इथून पुढचे आपण Oneliner कंटिन्यू करूयात. Okay, thank you.